हे बघा, एक इथं लागलाय शिवडा, बघा मोठा. निघाला. जय श्रीराम मंडळी, आज आपण आलोय ती एक कांडाल टाकले तिकडे मी आणि एक पुढं टाकले. तर त्या कांडालीमध्ये आता किती शिवडे लागलेत ते बघण्यासाठी आलोय. व्हिडिओ एकदम भारी होणार आहे, एकदम व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली आपली तर नक्कीच व्हिडिओला आपल्याला लाईक करा. चला बघूया. हे बघा मोठं मोठं कोशा आलं कुठं तरी खाली नदीन आहे जिथं त्यांना घेतो मी. आम्हाला आमच्या नदीन कोशा असताना ते माहितीच नव्हतं. आमच्या एकदम आधी पूर्वी असायचे, त्याच्यानंतर मग खूप वर्ष आमच्या नदीत कोलबी हा प्रकारच आला नव्हता आणि आज मला कोशे भेटले डायरेक्ट कांडालीला. लय भारी काम झालं हे बघा, अस्सल कोशे. आता बघूया नदी कांडालीला किती शिवडी लागली. शिवडी तर काहीच दिसत नाहीत. हे बघा एक डाकू लागलेला मेलाय. कांडालीच्या एवढ्या भागात अजून तरी एक पण शिवडा लागला नाही. हे बघा चिंबोरी, ते बघा पुढं लागलं दोन शिवडं. पहिले ह्याला काढूया कारण की हा जिवंत आहे आणि तो मेलाय. हा निघाला तर हा पळून जाईल. तो बघा एक तिकडं लागला, आत्ताच वाटतं लागला तो बघा. इथं पण एक खालती पण एक लागलाय, जोर करतोय बघा, कंडाल खालती खेचते एक.
झालं ना काम फिट. यो एक झाला. आणि हा शिवडा तर मस्त आहे साईज, पण हा शिवडा खराब झालाय, कटला लागला हा बघा. मला वाटलं शिवडा आहे खालती मोठा, पण हा कटला आहे. यो बघा एक इथं लागलाय शिवडा बघा मोठा निघाला. हा शिवडा डायरेक्टच बाहेर निघालेला हा बघा. आणि आत्ता जर ह्याला धरला नसता ना डायरेक्ट तर हा 100% गेला असता. आत्ता खरं तर काय करता माहिती आहे, ही कांडाला आहे ना, ही फक्त मी ह्या इथून अशी ह्या झाडाच्या भोवती इथं लावलेली, म्हणजे जेवढे ह्याच्यात शिवडे होते तेवढे तरी बहुतेक लागलेत. आत्ता तिथून ती कंडाल काढून मी त्या कोपऱ्याला लावेन, म्हणजे वरून आता जो खालती वगैरे मासा फिरायला येतो ना रात्रीचा, तो सगळा मासा कांडायला लागेल. आणि ती पण व्हिडिओ लवकर जाईल आपल्या चॅनलवर. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
याला काय नाही लागला, तो टोक होता तो इकडे खेचून घेतला मी. हा त्या झाडातलीच की शेवटी संपली. मग बोला आता अशी जी खालती येतील आज. अरे लागला वाटतं इथं, इथं एक लागलाय पण वाटतं. जोरात भरली कांडाल इथना खाल्ली. काय आहे काय माहिती. मी चिंबोरा काढतो इथना दणका दिला खालना. काय रे, अरे इथना असा दणका दिला जोरात. मी चिंबोरी काढतानाच तरी त्याने दणका दिला मला. एक कटला लागलाय बघ, लागलेला वाटला नाही. मी चिंबोरी काढवतो ना त्याने डायरेक्ट दणका दिला तिकडं, खेचली कांडाल पूर्ण.
असेल तो
नाही हाय जाताय आता
वरती जाऊन आताच काय
नाही
पर्यंत मेहनत बघितलं असतं, पर्यंत मेहनत बघितलं.
काय जाऊ थांब. पण ते कांडाल हिथं टाकलेले हिथनं गेली बघ कुठं. ए बाबा तिकडं जा, तिकडं जा.
पटलिया
कटला. अरे हे कटलं म्हणजे एकदम कुपोषित झालं तो इथलं. ह्यानं मासत नाही,
चिखल खातात ना ते, खायला चिखलच नाही राहिला तर ते काय खातील बिचारे.
डायरेक्ट असं चपट बोलतात ना, चपट तसं आहेत मागणं हे कटलं.
चपट घडलं. राहुल दुसरी कांडाल उचलतंय, पहिल्या कांड्यात कायच नाही भेटलं. ती त्याच्या कटलिया भेटला. किती कुठं आहे?
हा शिवडा,
आणि हा बघा
हा बिचारा मेलेला शिवडा ना खंडालीत मासा मारत, शिवडा तर लगेच मारत. हे देख लागा हे जिंदावाला शिवडा. काय
पहिल्या बघ, कॅमेरा घेत आहेत, बघत नाही तरी काढा. कॅमेरा बरा खाली आहे. आणि जर कॉटेज इथं.